राम राम मंडळी, कसली बी कावीळ फक्त एका दिवसात बरा करणारा आयुर्वेदिक उपाय आज तुमच्याकरता घेऊन आलोय बघा. होय, कावीळ दोन प्रकारची असते या, एक पिवळी कावीळ आणि दुसरी पांढरी. आता काही जणांना निळी कावीळ सुद्धा होती या. कावीळ कोणती बी असू दे, हे उपाय जर केला पहिल्याच दिवशी तुमची कावीळ बरी होणार म्हणजे होणार. आता तुम्हाला कावीळ झाली का नाही ही ओळखायचं तरी कसं? पिवळी कावीळ ज्याला झाली असन त्याचे डोळे, नख आणि त्वचा पिवळी बनतीया, पिवळसर, भूक मंदावती, मळमळणं, उलट्या होणं ही आहेत काविळीची लक्षणं. अंगाला खाज सुटती, ताप येतो, अंग मोडून येतं, पोटामध्ये दुखायला लागतं, हा पोटात वेदना होत्यात. जी आपलं लघवी हाया ती पिवळी जर्द होती, गडद होती. तर ही आहेत पिवळ्या काविळीची लक्षणं. हा, आता पांढरी कावीळ, आता पांढऱ्या कावीळची लक्षणं म्हणजे काय, तर आपल्याला फ्लू होतो का नाही, फ्लू म्हणजे सतत थकवा वाटतो, मळमळतं, पोटात ढवळतं, ताप येतो, अन्नावरची वासना निघून जाते, पोटात दुखतं, शौचाला पातळ होतं, हा जुलाब लागत्यात, आणि कधी कधी डोळे आणि आपली त्वचा पिवळी दिसती, शौचाला फिकट होतं, या लघवी एकदम पिवळी पिवळी होती. ह्याला म्हणायचं पांढरी कावीळ. पांढऱ्या काविळीमध्ये ना सांधे सुद्धा काही जणांचे दुखतेत. हा, तर हे काविळीचे दोन मेन प्रकार. आता निळी कावीळ सुद्धा होती पण ती एकदम कमी लोकांना. आता तुम्हाला आज हे जी उपाय मी सांगतो या, हे उपाय करायचा. जर तुमची कावीळ लईच पुढे गेलेली असन, लई पुढे गेली, तर लक्षात ठेवा, जेव्हा कावीळ गंभीर बनती, कावीळ ह्यो आजार नव्ह, कावीळ ही लक्षण आहे की तुमच्या बॉडीत काही ना काहीतरी खराब व्हायला लागलंय. म्हणजे नक्की काय, हे बघा, कावीळ होती दूषित अन्नातून आणि पाण्यातून. कधी कधी लई दारू बिरू पेलं त्यांनी सुद्धा कावीळ होती बरं का. पित्ताशयाचा आणि स्वादुपिंडाचा आणि यकृताचा हे आजार आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवा, पित्ताशय, स्वादुपिंड आणि यकृत. जर तुमची कावीळ एकदम लेव्हलच्या बाहेर गेली असेल तर ताबडतोब दवाखान्यात जायचं. हे मी सांगतोय की नाही तर दुसरं कोण सांगत असन, हे घरगुती उपाय अजिबात करत बसायचे नाही, पहिला दवाखाना गाठायचा. तुम्हाला सांगतो हे कशासाठी, जेव्हा कावीळ लई मोठ्या प्रमाणात वाढती आणि तुम्ही जर घरात टाइमपास करत बसशीला तर पित्ताशयाचा, स्वादुपिंडाचा आणि यकृताचा कॅन्सर व्हायची शक्यता एकदम वाढलेली असते. तेव्हा पहिला दवाखाना गाठायचा, उशीर करायचा नाही. आता पथ्य सांगतो या, तीन गोष्टी अजिबात खायच्या नाही. मांस, मटन असू, अंडे असू, चिकन असू, अजिबात खायचं नाही. मासे पण नाही, कसलाच मांसाहार करायचा नाही, त्यांनी लई वाढतंय बरं काही. दुसरी गोष्ट, दूध टाळायचंच, म्हशीचं असून कसलं असू दूध प्यायचं नाही, दुधाचे पदार्थ खायचे नाही, आणि हळद सुद्धा, हळद ती पण नाही. हे तीन पथ्य पाळावं लागते बघा. हा, आपण हे जे उपाय करतोय का नाही ह्याच्यात सुद्धा हे पथ्य पाळावंच लागते. आता उपाय करायचा तरी काय, लक्षात घ्या.
एकदम साधा सोपा आहे. समोर काय दिसतंय? केळ दिसतंय का नाही? तवा ही जी केळ आहे, फक्त अर्ध केळ घ्यायचं या. किती? फक्त अर्ध केळ घेतलं. अर्ध, ह्या अर्ध्या केळाची साल काढायची आणि ह्याच्याबरोबर एक पदार्थ की जो हे भामटे लोक सांगत नाहीत, स्वतःकडे लपून ठेवते. तर अहो सांगायला काय जातंय, जरा लोकांचं भलं होऊ द्या की. चुना असतो या चुना दिसला का? चुना हे पानटपरीत मिळतंय का नाही? हेवच चुना, हे काय वेगळा कुठला आणलेला नाही. थोडासा चुना, 1 ग्रॅम, हा 1 ग्रॅमपेक्षा पण कमी, हे एवढी एवढूसा एवढा चुना घ्यायचा, ह्या केळाच्या आतून लावायचा. हा व्यवस्थित लावायचा बरं का, सगळीकडे सारखा, जिभेला चरचरते नाही तर व्यवस्थित लावायचा. आणि हे केळ कापा, व्यवस्थित तुकडे करा, म्हणजे सगळीकडे लागन, खाऊन टाकायचं. हा कधी खायचं माहिती का? सकाळी अनशापोटी, म्हणजे सकाळी उठलं का नाही पाणी बिनी काय प्यायचं नाही. मी तर म्हणतो पाण्याला हात पण लावायचा नाही. पहिलं सकाळी उठलं की हे काम करायचं आणि हे केळ खायचं. खाल्ल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने 1 तासाने तुमचा नाश्ता बिष्टा काय करायचं ते करा. पथ्य 3 सांगितले तर दूध टाळायचं, मांसाहार टाळायचा, हळद टाळायची. हा आता हे किती दिवस करायचं? पहिल्या दिवशी करा, लगेच फरक, लगेच. दुसऱ्या पण दिवशी करायचं, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या, 5 दिवस फक्त करायचं. हा मोजून 5 दिवस म्हणजे काय होतंय, इफेक्ट 100% होतोय. तुम्हाला आराम तर पहिल्या दिवशी हो, पण इफेक्ट 100% होण्यासाठी 5 दिवस. आणि हा ह्याच्या आधी मी सांगितलं का नाही, लई दिवस जर झाले असत्यान तर लई अंगावर काढत बसू नका, हे महागात पडन बरं का. हा आता हे असे जे यूट्यूब चॅनल चालवत्यात ते तुम्हाला कोणी बी अशी माहिती सांगणार नाही, त्यांना त्यांचा धंदा करायचा आहे. तुम्हाला तुमचा जीव महत्वाचा आहे बघा. तवा लई अंगावर काढत बसायचं नाही, वेळ महत्वाची.